जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे धरणे आंदोलन. वनजमिनी व अतिक्रमित जमिनीचे कायमपट्टे मिळावे यासाठी करण्यात आले आंदोलन. जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. कारवाई न केल्यास जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांनी आंदोलनाचा दिला इशारा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांच्या नेतृत्वात वनजमिनी व अतिक्रमित जमिनी ताब्यात असलेल्या या जमिनीचे कायमपट्टे देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विदर्भ संघटक भाऊसाहेब सरदार, संघपाल वाघमारे, बाबासाहेब जाधव, मुरलीधर गवई, बाळासाहेब अहिरे, हेमंत जाधव, केशव सरकटे, मुक्तार खां पठाण, आशाताई वानखेडे, निळकंठ सोनोने, संतोष नरवाडे, दिलीप इंगळे यांच्यासह शासकीय जमीन व वनजमिनीचे अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य आणि आम्ही सत्तेमध्ये सुद्धा आहोत आणि तुमच्यावर आमचा खूप मोठा विश्वास आहे. म्हणून आमचं हे जे निवेदन आहे हे आमच्या अतिक्रमणधारकांचं निवेदन आहे की जे अनेक अनेक वर्षापासून केवळ ती जमिनी त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्या कब्जामध्ये आहेत आणि शासनाचे काही असे उलटे सीधे निर्णय येत आहेत की त्या ज्या लोकांच्या ताब्यामध्ये जमिनी आहे, त्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, सगळे डॉक्युमेंट्स आहेत, तर तेवढं सगळं असतानाही सुद्धा त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे काही प्रकल्प राबवले जात आहेत. काही एखाद्या कोणा कुठं टावर देण्यात येत आहे, एखाद्या मोठ्या व्यावसायिकाला तिथे व्यवसाय करण्यासाठी जागा देण्यात येत आहे. तर साहेब, हे सगळे गोरगरीब लोक आहेत, हे सगळे उपाशी आहेत. थांबा तुम्ही जरा, हे घेऊ द्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर एक मोठ्या प्रमाणात असं एक धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी आमचं निदर्शने आणि धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. जिल्हाभरातून प्रचंड मोठ्या संख्येने अतिक्रमणधारक आणि आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते व आमची नेते मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि आमचा जो विषय आहे की या लोकांना आपण तात्काळ ज्यांच्याकडे त्या जमिनी ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, ज्यांच्या कब्जामध्ये आहे, त्यांना त्या जमिनी त्यांना तात्काळ देण्यात यावा, त्यांना ते सातबारे देण्यात यावे. कारण त्यांच्याकडे संपूर्ण जे काही आहे, शासनाचा जो निर्णय आहे, शासनाच्या निर्णयाप्रमाणे त्यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आहेत. संपूर्ण कागदपत्र असतानाही कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस या सगळ्या ऑफिसांमध्ये त्यांनी संपूर्ण कागदपत्र सादर केले असतानाही सुद्धा या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये त्या लोकांची टाळाटाळ होत आहे, त्या लोकांना आणि त्या लोकांना धमक्या येत आहे. आणि परत काही काही गावामध्ये तर असे झाले की ह्या आमच्या ज्या जमिनीवर आमचा कब्जा आहे, आमच्या लोकांचा कब्जा आहे, त्या कब्जाच्या जमिनी ही मंडळी, हे शासन त्यांना तिथे सौर ऊर्जेचे प्रकल्प राबवायचे आहेत, कोणाच्या एखाद्या धनदांडग्याच्या घशामध्ये ही जमीन द्यायची आहे, तर त्या जमिनी ते त्यांच्या ताब्यातून काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आमची शेवटची अशी एक मागणी आहे की तात्काळ ही ज्या आमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, जे आमचे कागदपत्र आहेत ते तपासून तात्काळ या शासनाने हे ज्या जमिनी आहे त्यांच्या नावावर करून देण्यात यावा, एवढी आमची मागणी आहे. जर हे 7-8 दिवसामध्ये जर हे आमच्या कलेक्टर साहेबांनी जर हा निर्णय घेतला नाही तर निश्चितच कलेक्टर ऑफिसवर एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामधून प्रचंड जास्त मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रचंड मोठा असा एक मोर्चा आम्ही या ठिकाणी काढणार आहोत.
अशी मागणी आहे की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही जमीन कसत आहोत आणि कसणाऱ्या जमिनीचा सातबारा आमच्या नावावर झाला पाहिजेत आणि सरकारने आमच्या जमिनीला अतिक्रमण न म्हणता कुठेतरी आम्हाला भूमिधारी सरकारने केलं पाहिजेत, अशी आम्ही कलेक्टरकडे मागणी केली आहे. आणि महसूल अधिनियम 1966च्या कलम 51 प्रमाणे ज्या गायरानधारकाकडे कोणतेही पुरावे नसतील, परंतु त्या कलमामध्ये प्रयोजन आहे की ज्या जमिनीची 5 पटीहून मूल्य नसेल आणि 5 पटीहून कमी नसेल एवढी रक्कम भरण्यात जर एखादा कसणारा शेतकरी जर तयार असेल तर तरी ती जमीन त्याच्या नावावर करण्याचा कोणताही प्रतिबंध होणार नाही, असं महसूल अधिनियम 1966च्या कलम 51 मध्ये प्रावधान आहे. असे असताना सुद्धा जिल्हाधिकाऱ्याला आमची विनंती असेल की आम्ही तुमच्याकडे दाखल केलेल्या प्रकरणाची सुनावणी करून जे प्रकरण पात्र होतील ते तात्काळ निकाली काढावे व जे त्रुटीमध्ये निघतील तर त्रुटी काय निघाली याच्या आम्हाला रिसर पत्रामार्गे पत्राच्या माध्यमातून कळवावी आणि आम्हाला पुरावे सादर करण्यास संधी उपलब्ध करून द्यावी, अशा आजच्या आमच्या आंदोलनाच्या मागण्या आहेत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.